मैं गोलियां गोली खा रही थी, इसलिए बैक कैमरा किया था. गोली खा रही थी, इसलिए बैक कैमरा किया था. कुछ बोलोगे आप? हाँ हाँ भाई, मैं बोल रही हूँ, मैं थोड़ी बीमार हूँ. हाय हाय दीपक दादा, बोल, काय म्हणतो? झालं का जेवण वगैरे? कोण कोण एवढी आठवण करते का? मी एवढं उचक्या लागायला लागले आता. वहिनी हाय, कशी आहे वहिनी? हाय देवरजी, मस्त आहे मी. तुम्ही कुठून बोलता? वहिनी जेवली का? जेवली जेवली वहिनी, आत्ताच जेवली, आत्ताच गोळ्या घेतल्या, आता जेवण करून गोळ्या वगैरे घेतल्या. ते वारीत गेली होती ना, तर खूप म्हणजे खूप आजारी पडली. आज मी आज जरा बरं लागतंय. गुरुपौर्णिमा होती म्हणून मंदिरात गेली होती, नाहीतर पंढरपुराहून आली तशी नुसती झोपच जायना डोळ्यावरची, सारखी झोपलेली आणि एवढं पायन ते दुखतेत लय म्हणजे लय. वहिनी मी मुंबई. हा का? मग मी पण मुंबईच. वहिनी मी डोंबिवलीला. हो का? मी ठाण्याला, मी ठाण्याला.
गुरुपौर्णिमेच्या शुभेच्छा. दीपक दादा, तुला पण खूप खूप शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. ताईसाहेब जय भगवान, नमस्ते. गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. सूरज दादा आहे काय? नमस्कार सूरज दादा, कशी आहे तब्येत वगैरे? आता काय म्हणतो, तब्येत वगैरे कशी आहे? तू दिंडीत मी आलेली तेव्हा यायचं ना दिंडीत भेटायला. मग दिंडीला मी आलेली तुझ्या तिकडं पुण्यामध्ये, तर यायचं की भेटायला. जय भगवान बाबा, जय वामन भाऊ. ताई, तुम्हाला गुरुपौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. लाईक केलं आहे बरं का तुम्हाला. खूप खूप धन्यवाद सूरज दादा. तुला पण गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. दीपक दादा, तुला सुद्धा गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा. आणि ते कोण वहिनी वहिनी बोलत होते, भाभी भाभी, त्यांना पण खूप खूप शुभेच्छा गुरुपौर्णिमेच्या. ताईसाहेब, अक्कलकोटला जाऊन आलो आहे, तब्येत माझी बरी होती आहे आता. ओके ओके, अक्कलकोटला गेलता होय. मला नव्हती घ्यायची लाईव्ह, म्हटलं आता बरेच दिवस झालं, तीन आठवडे झाले ना बोलणं नाही. मी घ्यायची कधी कधी लाईव्ह तिकडं, पण ते काय गप्पा नाही मारता येत, बोलता नाही येत काय. म्हणलं चला आता खूप दिवसातून थोडंसं गप्पा मारावं, जे कोण असेल वर ऑनलाईन तर थोडंसं बोलावं म्हणूनसाठी आले ऑनलाईन. थोड्या वेळासाठीच आले बरं का मी, मला पण तब्येत बरी नाही, थोड्या वेळासाठीच आले. चलून चलून खूप कमजोरी आली, खूप म्हणजे खूप खूप कमजोरी आली चालून चालून. सकाळी पहाटेच्या पाचच्या आरतीला गेलो होतो. हो का, व्हेरी गुड. अरे बापरे ताईसाहेब, किती दिवसांनी लाईव्हवरती भेटले आहे तुम्ही. हो ना, चला म्हटलं थोड्या वेळ जावा म्हटलं. ताईसाहेब, साडी तुमचं आणि मम्मीची तब्येत कशी आहे? मम्मी पण माझी छान आहे, तिला काहीतरी दाढीचा त्रास होत होता तर गेली होती ती डॉक्टरकडे. काय माहिती मग आता काय करते, तिचं दाढी किडलेत. ताईसाहेब, चेतनची लाईव्ह बंद झाली आहे वाटतं. हा का, बंद झाली का? सुरू केलेली का परत?
अख्ख्या दिंडीमध्ये व्हायरल इन्फेक्शन, अख्ख्या अख्ख्या दिंडीमध्ये थंडी, ताप, सर्दी, खोकला पूर्ण दिंडीमध्ये सगळ्यांना झालं. तर आज जरा मला बरं, आज वाफ घेतली, हे काढा करून पिली, सकाळी सकाळी वाफ घेतली म्हणून आज जरा बरं वाटतंय मला. चेतनचं काय, मला तर लाईव्ह दिसत नाही आता. मी तर बघ वीस दिवस पंढरपूरला गेले ना, आता आलेलं तीन दिवस झालं, म्हणजे काय कमीच महिनाच झालं. काय कुठं कोणाच्या लाईव्हला पण नाही गेले नाही एक महिन्यापासून, काहीच नाही. वारीचा आनंद खूप खूप सुंदर असतो. हो ना, लय भारी वाटतं आनंद, पण तकलीफ होती जीवाला खूप. तब्येत खूप सुटली आहे, सुकली सुटली आहे तुमची तब्येत. सुटली नाही बाबा, बारीक झाली मी, बारीक, सुटली नाही. सुकली म्हणायचं आहे का? हो. तरी पण आज खूप बरं वाटतंय आज, नाही तर काल परवा दिवसभर झोपच सुधरत नव्हती, नुसती गोळ्या खाऊन झोपलेली. चोवीस तास नुसतं झोपेमध्येच होते. तिकडं झोप नसती होत ना लवकर, तीन वाजताच उठायचं आंघोळीला, तीन वाजता उठून आंघोळ्या करायच्या, दिवसभर चालायचं. संध्याकाळी काय कशाची झोप लागते. इकडून कोण घोरतंय ढराव ढराव, तिकडून कोण घोरतंय. सगळे असं ओपन, सगळे एका तंबूमध्ये किंवा सगळे एका लाईनीत झोपलेले असतात हॉलमध्ये, तर सगळ्यांचं इकडनं घोरलेला आवाज, तिकडनं घोरलेला, तर झोपच नाही यायची. बारीक झाली आहे असंच बोललो आहे ना. हा हा हो, चार किलो वजन झालं कमी माझं वीस दिवसात. केलं आज, आजच केलं सकाळी, चार किलो वजन कमी झालं. हाय, कहाँ से हो? मैं मुंबई से बोल रही हूँ. आप कहाँ से हो नितिन भाई? ताईसाहेब किडनी टाकली आहे. हो का? कोणाला, तुला टाकली किडनी का? दोन्ही किडन्या फेल झाल्या होत्या का? मग कोणाची टाकली, मम्मीची, पप्पाची का कोणाची? खराब हो झाली होती. हो हो, खराब झाली होती का किडनी? हो का? अरे बापरे. ताई श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ संपत दादा. जेवण झालं का संपत दादा? हे कोणाला? इंद्रजित, इंद्रजित भाई का हो? तुमचं जेवण झाले का? हो संपत दादा, झालं माझं जेवण झालं. तुमचं झालं का?
मी लाईक केलं आहे बरं का. खूप खूप धन्यवाद संपत दादा, खूप खूप धन्यवाद. हाय हाय आदर्श दादा, बोला. आज तुम्ही जेवणासाठी काय बनवलं होतं? आज बनवली मोड आलेली मटकी, मूग, ते मटकी आणि बटाटा मिक्स आणि चपाती आणि भात बनवलं. डायरेक्ट डॉ डॉक्टर चष्मा काय गवली होती काय? डायरेक्ट काय डॉक्टर डॉक्टरकडनं होय, डॉक्टरकडनंच लावली का? ओके ओके, डॉक्टरकडनं लावली होय. हां, बरं झालं, नाही तर मग मम्मी पप्पाचं कोणाच तरी लावायला लागते ना किडनी. जय श्री कृष्ण, राधे राधेजी, जय श्रीराम, जय श्रीराम. संपत दादा हाय हाय. एकाहत्तर टक्के ऑपरेशन झालं आहे चांगलं. हो का? हां, मग होईल बरोबर, काय प्रॉब्लेम नाही मग होतं. माझ्या मामे भावाला पण टाकली किडनी, नाही त्याला टाकली नाही. त्याच्या दोन किडण्यातली एक किडनी खराब झाली तिथं काढून टाकली त्याची खराब झालेली, आणि तो एकाच किडनीवर आहे, खूप दिवस झालं. तुम्ही कशा आहात? मी मस्त आहे. तुम्ही तुमच्या तब्येतीची काळजी घ्या संपत दादा. हो हो दादा, नक्की. बाहेरून बाहेरून विकत किडनी घेतली होती, एक खराब झाली होती, तेच टाकली आहे. एक खराब झाली होती, मग एकीवर चालतं की एक एक खराब झाली तर कशाला टाकायची दुसरी? एका एका किडनीवर मनुष्य जगू शकतो. माझं स माझ्या मामाच्या सुनील दादा हाय हाय, बोला सुनील दादा, तुम्ही खूप नाराज आहात. नाही नाही, मी थकलेली आहे. पायवारीत चालली इतके दिवस कंटिन्यू, तर मी थकलेली आहे. नाराज वगैरे काही नाही आहे. नाराज कशाला हो. आपलं सूरज दादा, माझ्या सख्या मामाच्या मुलाला आहे का, त्याची त्या त्याची एक किडनी खराब झाली होती, तर त्याची ती खराब झालेली किडनी काढून टाकली. ती किडनी काढून टाकली आणि एकाच किडनीवर येतो, बरंच वर्ष झाले एकाच किडनीवर आहे, काही प्रॉब्लेम नाही त्याला. तर मुलगा त्याच्यानंतर त्याला मुलगा पण झाला आहे ती किडनी काढून, आणि एकाच किडनीवर येतो. की एक किडनी चांगली असेल तर दुसरी किडनी टाकायची काहीच गरज नाही. तुम्ही काय कुठून बोलत आहात?
तुम्ही पंढरपूर वारीला गेला होता काय? हो हो ना, गेली होती ना. जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल, जय हरी विठ्ठल. हो, म्हणून तर इतके दिवस नव्हती मी लाईव्हला, म्हणून तर एवढे दिवस नव्हती. एक महिना व्हायला आलं नव्हती मी लाईव्हला, एक महिना झाला असेल. फक्त तिकडं पंढरपुरात घेतली होती मी लाईव्ह कीर्तनाची त्याची थोडा वेळ, दोन तीन वेळाच घेतली होती, जास्त नव्हती घेतली. जास्तीत जास्त तीन चार वेळा घेतली असेल. तर चला बाय बाय, गुड नाईट सगळ्यांना. भेटू पुन्हा उद्या, भेटू थोडा वेळ. मी सहज आपला आता बघा सोळाच मिनिट झाला मी घेतलेली लाईव्ह सुरू केलेली. असंच म्हटलं चला थोड्या वेळासाठी घ्यावं आपलं लाईव्ह. चला आता बाय बाय, मी पण आराम करते, तुम्ही पण आराम करा. भेटू पुन्हा उद्या. बाय, गुड नाईट, शुभरात्री. गुरुपौर्णिमेच्या सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा. ताईसाहेब मी नको म्हणत होतो, मम्मी पप्पा आणि दीदीने ऐकलं नाही आणि भाऊजींनी पण नाही टाकायचं बोलले. ओके ओके, बरं केलं मग. शुभरात्री, गुड नाईट, गुड नाईट. आता दीड महिना निवांत आहे हा का? ओके, दीड महिना का? होईल होईल, ठीक होईल. पाणी बिनी पेत जायचं भरपूर, किडनी म्हणजे खराब नाही होत. पाणी भरपूर पित राहायचं म्हणजे किडण्या खराब नाही होत. हम्म. आता बीडला बीडला बदली बदली करून घेणार आहे ड्युटीवरती. ओके, बीडला बीडला येणार आहे का? ओके ओके, चालते चालते. हाय आशाताई, हाय यमुना, बोला ग. हा मगाशी तू आली होती हरिपाठामध्ये लाईव्ह होती, पण काही गप्पा नव्हता मारता येत ग बाय, बोलता येत नव्हतं हरिपाठात. तिथं मंदिरात कसं बोलणार हरिपाठात. बोल काय म्हणतेस? बदली करून घेणार आहे बीडमध्ये गेल्याच्या नंतर ड्युटीवरती. ओके, बीडमध्ये का? बरं, चांगलं आहे की मग गावाकडं चांगली गोष्ट आहे. हाय यमुना, काय म्हणते, कशी आहेस? जेवण वगैरे झालं का? यमुनाताई, गुरुपौर्णिमेच्या खूप खूप शुभेच्छा तुम्हाला. का काय म्हणते, कशी झाली वारी, दर्शन वगैरे? हो, कळसाचंच दर्शन घेतलं बाई. कोणाला ताकद आहे बाई एवढं उभं राहायला बारा तास.
लाईनमध्ये उभं राहायला दर्शन. आम्ही फक्त जे असतात ना, जे दिंडीमध्ये पायवारी करतात ना, ते फ त्यांनी कळसाचं दर्शन घेतात, फक्त प्रदक्षिणा घालतात, नगर प्रदक्षिणा आणि चंद्रभागेचं स्नान करतात बस. तुम्हाला पण दादा खूप शुभेच्छा. ताई तुम्ही काय म्हणते, कशी झाली वारी? सोनू दादा काय बोलताय? कमेंट काय कळत नाही दादा तुमची. काय करता का काय काहीच कळना मला. अच्छा, मला वाटलं दर्शन घेऊन आली. नाही, कोणीच नाही जात. जे पायवारीत चालतात ते कोणीच नाही. कोणातच ताकद नसते बाई. चलून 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 सगळे वारकरी थकलेले असतात. कुणीसुद्धा जे काल्यापर्यंत थांबतात ना, पौर्णिमापर्यंत, आजच्यापर्यंत, ते मग त्यांना होतं दर्शन लाईन लावून. कारण आम्हाला तर कुठल्याच जे दिंडीमध्ये पायवारी करतात ना, त्यांना ते सगळे कळसाचं दर्शन घेतात. कशाने आलीस परत? एस टीने आली मी. कशाने आली? एक्स्ट्रा एसट्या सोडलेल्या होत्या ना मुख्यमंत्र्यांनी. एक्स्ट्रा होत्या ठाणे बस. ठाणे बस भरपूर सोडले होते एक्स्ट्रा. ही भरली का दुसरी, दुसरी भरली तिसरी, पूर्ण. मग आम्ही आलो त्याच्यानेच. किती वेळ लागला बाई? दीड वाजता बसले ते साडेतीनला आली घरी मी. दीड वाजता आम्ही बसमध्ये, बस सुरू झालेली बरोबर दीडला, ते आम्ही आलो साडेतीनला. ते ह्याच्या पुण्याला लय ट्रॅफिक लागलं बाई पुण्याला, ते फलटणला वगैरे तिकडं खूप म्हणजे खूप ट्रॅफिक लागलं. त्यातच आमचा लय वेळ गेला. यमुनाताई ओळखले की नाही तुम्ही मला? ओळखते दादा ती तुला ओळखते बरोबर. तू जेवली का यमुना? जेवलीस का? दुपारी दीडला का? हो, दुपारी दीड वाजता बस लागलेली. ते दुसऱ्या दिवशी आम्ही साडेतीन वाजले पहाटेचे. पहाटचे साडेतीन वाजले यायला घरात. सव्वा तीन का साडेतीन असंच. आमची अख्खी बस होती ठाण्याची, पूर्ण बस होती ठाणेच. अख्खी चाळीस का पन्नास काय सीट असतात तेवढे सगळे आमचं होते.
तो कारचा डीपी होता तुमचा. कोणाचा? ताईसाहेब, पुण्यामध्ये खूप ट्रॅफिक झाली आहे. हो, पुण्यात लई होतं बाई ट्रॅफिक, म्हणूनच एवढा उशीर लागला मला खूप. मला आता लई झोप येते ग बाई. मी गोळी खाल्ली पेन किलरची, पेन किलरची गोळी खाल्ली, झोप आली मला आता लय. मी कुठली जेवले एवढ्यात. हो ना, तू तर आताशी तू जेवण बनवत असशील नाही ना? बनवलं का जेवण? मी बनवलेलं मोड आलेले मटकी बटाटा मिक्स पातळ रस्सा भाजी होती आणि भात आणि चपात्या. ओके, गुड नाईट, शुभरात्री ताईसाहेब. जास्त गोळ्या घेऊ नका तुम्ही, झोपा मग. हो हो. आठ नंबर लाईक केलं आहे, खूप खूप धन्यवाद सुरेश दादा. ताई कुठं असता, भेट होईल काय? दत्तात्रय माले. मी का? मी मुंबईला आहे. तुम्ही कुठं असता दादा? मी मुंबईला आहे. आहे जेवण दुपारचं, फक्त चपात्या लाटेन. हा का? मी पण दुपारचं जेवले बाई, मला ताकद नाही दोन दोन वेळा जेवण बनाय सध्या. एक टाईमच कशी तरी उभं राहून करते, उभं पण नाही राहत मला, लई कमजोरी आली एकदम, खूप म्हणजे खूप कमजोरपणा आलाय. शिर्डी, शिर्डीला हा मग शिर्डीला आल्यावर भेटन दादा. मी जेव्हा शिर्डीला येईन तेव्हा भेटल. वहिनी बनवते ना, वहिनी गेली ना माहेरी. वहिनीची मम्मी पण आजारी म्हणून गेली तिकडं. वहिनीची मम्मी आजारी आहे, ॲडमिट आहे तिची मम्मी, मग त्यासाठी गेलेली. कधी गेली? मी यायच्या आदल्या दिवशीच गेली. तिची मम्मी ॲडमिट आहे अजून, हॉस्पिटललाच आहे, सोडलं नाही अजून. आता आम्हालाच बघायला जायचं आहे तिला, तिच्या मम्मीला. तेच मी म्हटलं आता मलाच बरं नाही म्हणूनसाठी म्हटलं थोडं बरं लागलं एक दोन दिवसांनी जाईल. ताईसाहेब, मम्मीची तब्येत कशी आहे? मम्मीची तब्येत माझ्या ना चांगली आहे. चांगली म्हणजे तिचं पण दाढा किडल्या, तिचं पण दाढा वगैरे बसाय काय तिला लय तकलीफ आहे. तिला म्हटलं ती एकदाच त्याच्यात सिमेंट वगैरे काय ते भरून येते दाढा साफ करून. अच्छा, फारच खराब आहे का तब्येत त्यांची? हो ना. नाही एवढी काय, पण ॲडमिट केलेलं आहे ना, मग पाहिजे ना घरी पण.
या आल येणार होती पण मी म्हटलं नको येऊ बाई, तुझ्या मम्मीला बरं लागू दे मग ये. माझं काय इथं दादा हे आहेत ना दोघंजण, दादा मदत करतो मला. हॅलो तानाजी आहे दादा, हॅलो नमस्कार. चल ये मुना, उद्या लवकर घेईल जराशी, उद्या लवकर घेईल लाईव्ह. ताईसाहेब दोन महिने तुम्हाला दिवस खूप छान गेला आहे काय? ताईसाहेब दोन महिने, दोन महिने हो. तू आराम कर आता आठ दिवस अजून. हो ना, लय मला गरज आहे ग आरामाची. हो झोप आराम कर. हो ना, अगं काय सांगू, झोपच नाही जात माझं. मी दहाला, काल दहा वाजता उठली सकाळी, आज आठ वाजता उठली. काय मला समजतच नाही, नुसती झोपलेली असते, नुसती झोपलेली. किती दिवसाची झोप आहे माझ्या डोक्यात काय माहिती. आणि उभं राहिलं का झोप जाते, तर असं पडायला होतंय मला, खाली पडायला असं होतंय. हो झोप आराम कर. हो ना, चल बाय मग, बाय बाय. हां उद्या घेईल मी आता, बस थोड्या वेळासाठीच म्हणलं होतं, तर सव्वीस मिनटं झालं तरी पण. चल bye bye, good night, see you again. Sari छान आहे, खूप खूप धन्यवाद. चला बाय बाय सूरज दादा, शुभरात्री. शुभरात्री यमुना. सगळ्या बाकीच्या दादांना good night. Good night, sweet dreams ताई. गुड नाईट संगीता ताई, तुम्ही पण आल्या का लाईव्हला? तब्येत काय म्हणते, बरी आहे ना? चला, लय अहो तब्येत लय बेकार झाली. चला तुम्ही पण आराम करा आता, मी पण करते. काय सारखं एक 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 येतच राहते मग चालू. ठीक आहे, हो हो, चला उद्या भेटू परत. चला बाय बाय, घ्या काळजी संगीता ताई तुम्ही पण. हां चला bye bye. Bye bye. Ramakrishna Hari, Ramakrishna Hari. हो हो चला bye. Phone number, phone number का? फोन नंबर काय मी पागल बाई आहे का, मेंटल आहे का असं सोशल मीडियावर फोन नंबर द्यायला? फोन नंबर पाठवा. काय आम्हाला कामधंदा नाही का फोन नंबर द्यायला? चला बाय बाय ताई, गुड नाईट संगीता ताई.